आज या खरेदी विक्रीच्या निवडणुकीचा आत्ता निकाल आला. बहुमताने ही निवडणूक आम्ही भारतीय जनता पार्टी ही जिंकलेलो आहोत. बहुमत म्हणण्यापेक्षा अत्यंत फरकाने, म्हणजे विरोधकाला कुठेही जागा मिळाली नाही अशा पद्धतीने ही निवडणुकीचा निकाल आज लागलेला आहे. सतराच्या सतरा उमेदवार आमचे संपूर्ण सतराही उमेदवार बहुमताने निवडून आलेले आहे. हा विजय ज्या आमच्या तालुक्यातील संपूर्ण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्त्याचा विजय आहे, त्यांनी घेतलेल्या अहोरात्र मेहनतीचा विजय आहे. जेव्हापासून ही निवडणूक लागली, गावखेड्यातला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा अहोरात्र मेहनत करत होता. सात आठ दिवस त्यांनी सतत पक्षासाठी काम केलं. ही नांदी आहे या जिल्ह्यामध्ये. या निवडणूक ही आम्ही जे जिंकलो आहे, जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची जी जी निवडणूक होईल ती भारतीय जनता पार्टी एक हाती सत्ता, येणारी जिल्हा परिषद, येणारी पंचायत समिती, येणारी नगर परिषद, सर्वच्या सर्व निवडणुका या जिल्ह्यामध्ये आम्ही जिंकणार आहोत. हा सगळीकडे उत्साह आहे. या भिवापूर तालुक्याचा हा विजय हा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विजय आहे. सन्माननीय आनंदराव पाटील साहेब आता अध्यक्ष झाले आणि अध्यक्ष झाल्या झाल्या ही निवडणूक आम्ही जिंकलो आहोत. हा उत्साह सगळ्यांचा उत्साह आहे. मी मनापासून या सर्व कार्यकर्त्याचे अभिनंदन करतो. आमचे उमरेडचे पदाधिकारी सुद्धा या निवडणुकीमध्ये इन्व्हॉल्व झाले होते. उमरेडच्या पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्याचे मनापासून धन्यवाद मानतो की उमरेडवाले सुद्धा भिवापूरमध्ये इन्व्हॉल्व होऊन मोठ्या फरकाने, मागच्याही पेक्षा जास्त फरकाने ही निवडणूक आम्ही जिंकलो आहोत. येणारी प्रत्येक निवडणूक अशाच पद्धतीने या विधानसभे विधानसभेमध्ये किंबहुना या जिल्ह्यामध्ये चांगल्या फरकाने आम्ही ह्या निवडणुका जिंकणार आहोत.
धन्यवाद, धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. भारत.